या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या मागणीसाठी आज कोल्हापुरात शिक्षकांनी मूक मोर्चा काढला. या मोर्चाचं आयोजन कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठातर्फे करण्यात आलं होतं. कोल्हापुरातील दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोठा मूक मोर्चा काढण्यात आला. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यातील शिक्षकांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला असून उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानं देखील पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षकांची प्रमुख मागणी आहे. मोर्चाचं नेतृत्व जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष व आमदार जयंत आसगावकर यांनी केलं.
सुप्रीम कोर्टामध्ये टी ई टीचा जो निर्णय झाला, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यांची नोकरी फक्त पाच वर्षे राहिली त्यांना टी ई टीमधून सवलत देण्यात आलेली आहे, बाकीच्यांना टी ई टी बंधनकारक केली गेलेली आहे. हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाविरुद्ध त्या ठिकाणी काही राज्यांनी पुनर्विचार याचिका, ज्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणतो, ते दाखल केलेले आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनंही रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी आणि ह्यातून आमचे जे शिक्षक आहेत यांना संरक्षण देण्याची भूमिका घ्यावी, यासाठीच खऱ्या अर्थानं एक ऑक्टोंबरला राज्यभर मोर्चे आयोजित केले होते, पर चार ऑक्टोंबरला, परंतु त्या ठिकाणी एक ऑक्टोंबरला राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपूर या ठिकाणी मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी शब्द दिला की सोळा ऑक्टोंबरपर्यंत आम्ही पुनर्विचार याचिका हा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करतोय आणि त्यानुसार त्यावेळी तो मोर्चा स्थगित करण्यात आला. परंतु त्या बोलण्याप्रमाणे कुठलीही कारवाई सरकारकडून झालेली नाही आणि या कारणास्तव त्या ठिकाणी नऊ तारखेला राज्यभर मूक मोर्चा आयोजित करायचा निर्णय झाला. परंतु कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही नऊ तारखेच्या ऐवजी आठ तारखेला त्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला मूक मोर्चा, जेणेकरून शासनावरती आम्हाला दबाव आणायचा आहे आणि शासनानेही पुनर्विचार याचिका दाखल करावी हीच खऱ्या अर्थानं आमची मा प्रामुख्यानं मागणी आहे. या मागणीसाठीच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. नाही, राज्यामध्ये जर म्हटला, आता कोल्हापूर जिल्ह्याचाच विचार करायचा म्हटला तर जवळपास माझ्या समजुतीनं प्राथमिक शिक्षक हे जवळपास तीस हजार शिक्षक आहेत आणि म्हणजे सव्वीस हजार शिक्षक आहेत आणि माध्यमिकचे जवळजवळ अठ्ठावीसशे शिक्षक आहेत. हे सगळे शिक्षक याच्यामध्ये बाधित होत आहेत आणि ह्या शिक्षकांना खऱ्या अर्थानं श म्हणजे संरक्षण मिळालं पाहिजे. कारण टी ई टी जी लागू झाली ही आर टी ॲक्टप्रमाणे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर लागू झाली, त्या पद्धतीनं टी ई टी पात्र शिक्षकांना नेमणुका दिल्या. ज्यावेळी त्याच्या अगोदरचे जे शिक्षक नेमले गेले त्यावेळच्या तत्कालीन पात्रतेनुसारच त्या शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. त्यामुळं या हा निर्णय जो आहे हा बंधन म्हणजे अन्यायकारक आहे आणि हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करून सुप्रीम कोर्टामध्ये बदलण्यात यावा हीच आमची खऱ्या अर्थानं मागणी असते. पुढचा टप्पा काय आहोत आम्ही मूक मोर्चा काढल्यानंतर मला वाटते चोवीस तारखेला शाळा.
ठेवलेलं आहे आणि मग त्यानंतर शासन काय करते त्याच्यावरती पुढचं धोरण आमचं ठरवलं.
जिल्ह्यातील हजारो शिक्षक शिक्षिका यात सहभागी झाले होते. या मोर्चात शिक्षकांनी शासनाकडे सहा प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. TET संदर्भात तातडीनं पुनर्विचार याचिका दाखल करावी, सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करावा, सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी द्यावी, शिक्षण सेवक योजना रद्द करावी आणि वस्तीशाळा शिक्षकांचा मूळ सेवाकाळ सेवेत धरावा, शिक्षकांच्या भावना लक्षात घेऊन शासनानं तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. TV NXT मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.